त्यांचे पंचमहाभूतात विलिनीकरण होत जाते. मात्र संजीवन समाधी ही अनोखी समाधी आहे. त्या समाधी पुरुषाला अनोखा अनुभव आलेला असतो. म्हणून या समाधीला वाहिलेली फुले, फळे, प्रसाद हा वर्षानुवर्ष तसाच राहतो व सृष्टीच्या गरजेप्रमाणे त्या सद्भगवंताचे स्वरूप लोकांच्या समोर येत राहते. हे स्वरूप आनंदी अविनाशी असते. येथे आपण वावरत असलेल्या समाधीसाठी जिवंत व संजीवन या शब्दातील फरक नजरेसमोर येतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीचे वर्णन करताना म्हणले आहे, ज्ञानेशाची समाधी स्थिती पुनश्च येणे देहावर्ती, याची घेतली प्रचिती त्रिशतकोत्तर नाथांनी. पूर्वजांनी जया पाहिले तया नाथांनी देखिले, आज तैसेची संचिले समाधीस्थ ज्ञानेश्वर. अशा या जिवंत समाधीस्थ व संजीवन समाधीस्थ महापुरुषांना कोटी कोटी प्रणाम. तेथे म्हणावे वाटते, दिव्यत्वाची जिथे प्रचिती तिथे कर माझी जुळती.